नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथील गणपती विसर्जन शांततेत पार पडले. ढाणकी येथील गणरायाचे विसर्जन दिनांक सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी अतिशय शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडले. खरं तर गणरायाच्या आगमनापासून दहा दिवस कसे सुखात गेले ते कळलेच नाही. सकाळ संध्याकाळ गणरायाची आरती, विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम, अतिशय प्रसन्न व भक्तिमय वातावरण होते. सतत खेड्यापाड्यातील भाविक भक्ताची गणपती पाहण्यासाठी रेलचेल चालू होती आणि आज अनंत चतुर्थीच्या दिवशी वेळ आली ती आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची. सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान आरती झाली. मिरवणुकीतून बाप्पाला निरोप देण्यास सजवलेल्या वाहनावर विराजमान करण्यात आले. सर्वच विराजमान बाप्पाची वाहनही वाजत गाजत आठवडी बाजार येथे जमा झाली. यात सोळा गणपतीचा समावेश होता. तिथून डीजेच्या तालावर वाजत गाजत नेमून दिलेल्या मार्गाने गणरायाच्या मिरवणुकीस सुरुवात झाली. कोणत्याही प्रकारे अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. नगर प्रशासन आणि महावितरणाने सुद्धा कर्तव्य दक्ष राहून कामगिरी बजावली. सोबतच सर्व गणेश मंडळांनी सुद्धा कोणत्याही समाज बांधवाची भावना दुखावणार नाही याची शाश्वत जबाबदारी बाळगली. गांजेगाव येथील पेनगंगा नदी पात्रात सर्व गणरायाचे अश्रुनयनाने शेवटची आरती करून विसर्जन करण्यात आले. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.